कुठल्या तरी एका खोलीत एका राजकीय व्यक्तीबरोबर तुम्ही अडकलेला आहात तर मी तुम्हाला तीन ऑप्शन देतो कुठल्या व्यक्तीबरोबर बंद खोलीत अडकायला तुम्हाला आवडेल राज नमस्कार मराठी चैत्र पाडव्याच्या पूर्वसंध्येला पूर्वपूर्वसंध्येला सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांनी तुमच्या सगळ्यांचे मनापूर्वक आभार आणि इतक्या जास्त वेळापत्रकातून शब्द दिल्याप्रमाणे वेळात वेळ प्रमाण आम्ही आशिष यादारखे त्यांचेही मनपूर्वक आभार <दूगी> मराठी चित्रपटांसाठी घटना मराठी चित्रपटाचं दुःख आला आणि मराठी चित्रपटाला पुढे नेणारा सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला लाभला आहे त्याच्याबद्दल मी सरकारचं सरकारचे आभार मानतो मानतो निमित्त आहे मराठी नववर्षाचं आपण सगळ्यांचं स्वागत करूया आणि मराठी चित्रपटांसाठी मराठी मनाची दारं उभूया असं आवाहन त्यानिमित्ताने मी माननीय आजच्या या सुशिला सुजित या चित्रपटाच्या आपण त्याला एका अर्थाने लॉन्च म्हणूया तो झालाय पूर्ण अठरा एप्रिलला आता सिनेमागृहात तो येणार आहे आणि औचित्य ही उत्तम आहे कारण मराठी नववर्षाने गुढीपाडव्याच्या पूर्वपूर्व संधीला ही सगळी आपण मंडळी एकत्र आलेलो आहोत आणि मग तुम्ही केलेला जो प्रयत्न आहे जी स्टोरी लाईन किंवा जी कथा मला कळली त्यामध्ये नायक आणि नायिका म्हणजे तारा आड अडकले मी लपले तसं म्हणतो पण आता मराठी सिनेमावर प्रेम करणाऱ्या सगळ्या रसिकांनी आता लपून नका स्वतःशी बाहेर येईल असं म्हणायला की पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी सिनेमा करणं म्हणजे अभिमानास्पद किंवा एखादं पुरस्कार मिळाल्याचा आनंद तुम्हालाही मिळतो आणि सांस्कृतिक विभागातर्फे मराठी सिनेमा दार आळा वगैरे आता महागौर ओपन करायचा आहे आणि मग या सगळ्यामध्ये बाकी योजना आहेत तर आहेतच मला सगळ्या योजनांची मांडणी नाही करायची पण मला एका गोष्टीचा जरूर उल्लेख करायचा आहे की तुम्ही तुम्ही किंवा तुम्ही स्वतः की आपण ही कंपनी जी केली आहे याचा पहिला सिनेमा आहे आणि तोही मराठी नववर्षाच्या हो पूर्वपूर्व सिंधेला येतो आहे मी तुम्हाला मनापासून सद्गुरू गुपेने अशा शुभेच्छा देतो सुनाई की दे। या सिनेमा इतका चालावा की तुमचा व्यवसाय हा तर होईलच पण या पद्धतीने मराठी माणसाच्या आंतरमनाला हात घालण्याच्या भूमिकांचा सा, सिनेमा सातत्याने काढण्याची आणि निर्माण करण्याची दिग्दर्शन करण्याची स्पर्धा लागावी या अर्थाने या आजच्या संध्याकाळी आपण एकमेकाला शुभेच्छा देऊया मराठी माणूस रसिक आहेच पण अमराठी माणूस सुद्धा मराठी सिनेमा बघायला यावा इतकी चर्चा आहे सिनेमाची भावी इतकी अपेक्षा व्यक्त करतो मी स्वतः पैसे देऊन तो सिनेमा बघेन <laughs> आणि फक्त वेळगदीचं काम करेल तुम्हाला करेल पण तो नक्की बघेल आणि तुम्ही सगळेच कलाकार बसत काय तुम्ही काही सगळे मला आवडते कलाकार बघायला तुम्हाला सिनेमावर आम्ही स्क्रीनवर पाहतो आणि प्रत्येक मराठी माणूस तुम्ही जे ज्या पद्धतीने बोलता अभिनय करता आमच्या सामान्य माणसाच्या आयुष्यातली सुख दुःख सहजतेने लिहिले त्या ठिकाणी पडद्यावर तुम्ही दाखवता दा। आणि ते दाखवत असताना तुम्ही त्याच्याबरोबर अभिनय करत असतात पण का बघणारा जो आहे ना तो त्याच्या आयुष्यातले सगळे संबंध जोडत असतो आणि मग त्यांना तो आपलं उत्तर मिळत असत इतकं मोठं काम मला वाटतं करता मनापासून शुभेच्छा आणि सुशिला सुजित या चित्रपटामध्ये सुशिला आणि सुजित हे एका खोलीत एका बंद दरवाज्याच्या मागे अडकलेली आहेत अशी अशी परिस्थिती जर तुमच्या आयुष्यात कुठल्या तरी एका खोलीत एका राजकीय व्यक्तीबरोबर तुम्ही अडकलेला तर मी तुम्हाला तीन ऑप्शन देतो कुठल्या व्यक्तीबरोबर बंद खोलीत अडकायला तुम्हाला आवडेल माननीय उद्धवजी ठाकरे माननीय शरद शरदचंद्ररावजी पवार का माननीय एकनाथजी शिंदे अडचणीचा प्रश्न विचारला तुम्ही पण समजा मला तीन सोडून चौथ द्यायचा शिंदे मला बंध दारा आड अडकलोच तर राहायला आवडेल याचं कारण त्यांच्याबरोबर राहण्याचा आनंद मिळेल असं व्यक्त म्हणजे राज ठाकरे आणि आमची नैसर्गिक मैत्री आहेच कलाकार आहे कलेवर प्रेम करणारा माणूस आहे मी अन्य तिकांवर टिप्पणी नाही करत पण ज्याच्याबरोबर वाद संवाद चर्चा विमर्श याचा आनंद मिळतो आणि तेच असत उत्तम उत्तर दिलं तुम्ही आणि राजसाहेब संबंधित राजसाहेब हा असा नेता आहे जो मराठी कलाकारांसाठी वारंवार वेळोवेळी घालून ने येणारा नेता आहे आणि त्यांचं पाठबळ आमच्या सगळ्यांच्या पाठीशी भक्त म्हणजे तुमच्या सगळ्यांचं त्यामुळे धन्यवाद तुमच्या या उत्तराबद्दल नाही सर तुमच्या आमच्या संपूर्ण टीमतर्फे सुशिला फुजींच्या संपूर्ण परिवारातर्फे तुमचं मनपूर्वक आभार मानतो की आम्हाला तुमचं शेड्यूल माहिती आहे सर आणि तरीही तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या विनंतीने मान देऊन आलात त्यामुळे खूप खूप आभार मीडियाच्या मित्रमैत्रिणींच्या वतीने आणि सुशीला अफजींच्या संपूर्ण टीमच्या वतीने चित्रपट बघायला आम्ही आत्ताच तुम्हाला आमंत्रित करतो तुमच्या वेळापत्रकाबरोबर तिकीट काढून बघा सर एकदा आमच्याबरोबर परत बघा आम्हाला दोनदा ऑडियन्स माहिती धन्यवाद धन्यवाद सर धन्यवाद इथं जोरदार टाळ्या सरांसाठी व्हायला पाहिजे धन्यवाद